नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पॅरिस हल्ल्यामागचा सूत्रधार मारला गेल्याची फ्रान्स सरकारची पुष्टी. पॅरिसमधील दहशतवादी हल्ल्यानंतर दहशतवाद्यांचा बिमोड करण्यासाठी सुरू झालेल्या मोहिमेमुळे रासायनिक आणि जैविक हल्ल्याच्या धोक्याची शक्यता. सरकार आणि समाज यांच्यातील दरी मिटवून प्रशासकीय अधिकाऱ्यांनी संवादी सेतू बनावं, पंतप्रधानांचं आवाहन. बहुप्रतीक्षित सातव्या वेतन आयोगाचा अहवाल आज केंद्रीय वित्तमंत्र्यांना सादर होणार. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि शहीद कर्नल संतोष महाडिक यांच्या पार्थिवावर पोगरवाडी इथं लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. भारतमातेच्या वीरपुत्राला हजारो नागरिकांचा अखेरचा सलाम. आणि आता सविस्तर वृत्त. पॅरिस हल्ल्याचा सूत्रधार अब्देल हमीद अब्दौल मारला गेल्याचं फ्रान्स सरकारनं स्पष्ट केलं आहे. पॅरिसमध्ये पार्श्वभूमीवर रासायनिक आणि जैविक हल्ल्याचा धोका फ्रान्सचे पंतप्रधान मॅन्युएल कार्लोस यांनी व्यक्त केला आहे. अशा आणीबाणीच्या काळात युरोपातील हवाई सेवांनी आपल्या प्रवाशांच्या माहितीची तातडीने देवाणघेवाण करावी, असंही कार्लोस यांनी म्हटलं आहे. आत्मघातकी बॉम्बस्फोट घडवून आणणारा संशयित दहशतवादी बिलाल याचे धागेदोरे मिळवण्यासाठी बेल्जियममधील ब्रुसेल्स शहरात आज सहा ठिकाणी छापे टाकण्यात आले. फ्रान्स स्टेडियमवर हल्ला करणाऱ्या तिघांपैकी एक बिलाल होता. फ्रान्समधल्या उपनगरातल्या एका इमारतीत हल्ल्यांचा सूत्रधार लपला असल्याची माहिती मिळाली होती. दहशतवाद्यांना पकडण्यासाठी पोलिसांनी बंदुकीच्या पाच हजार फैरी झाडल्या. फ्रान्स आणि रशियानं सिरियामध्ये पस्तीस स्थळांवर केलेल्या हवाई हल्ल्यांमध्ये आतापर्यंत तेहतीस दहशतवादी ठार झाले. दरम्यान जोपर्यंत बशर अल असाद सत्तेवरून पाय उतार होत नाही तोपर्यंत सिरियातील नागरी युद्ध संपुष्टात येणार नाही, असं मत अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा यांनी मनिला इथं एका शिखर परिषदेत व्यक्त केलं आहे. सरकार आणि समाज यांच्यातील दरी लक्षात घेऊन प्रशासकीय अधिकाऱ्यांनी संवादी सेतू बनावं, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्ली इथं केलं. भारतीय प्रशासकीय सेवेतील एकशे एकोणसत्तर सहाय्यक सचिवांच्या पहिल्या तुकडीला पंतप्रधानांनी मार्गदर्शन केलं, त्यावेळी ते बोलत होते. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून उत्साहानं सरकारच्या योजना सामान्य जनतेपर्यंत प्रामाणिकपणे पोचवाव्यात असं सांगून अधिकाऱ्यांनी प्रशासनात अधिक लवचिकता, पारदर्शकता आणावी, असंही मत मोदी यांनी यावेळी व्यक्त केलं.
केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांच्या वेतनात सुधारणा सुचवणारा बहुप्रतीक्षित सातव्या वेतन आयोगाचा अहवाल आज केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्याकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. न्यायमूर्ती ए के माथुर यांच्या नेतृत्वाखालील चार सदस्यांच्या आयोगानं हा अहवाल तयार केला असून यातल्या शिफारसी एक जानेवारी दोन हजार सोळापासून अंमलात येतील. वेतन आयोगाच्या माध्यमातून केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांच्या वेतनात दर दहा वर्षांनी सुधारणा करतं. यापूर्वीच्या सहाव्या वेतन आयोगाच्या शिफारसी एक जानेवारी दोन हजार सहा पासून अस्तित्वात आल्या आहेत. अन्नधान्याची मोठ्या प्रमाणावर होणारी नासाडी ही समस्या गंभीर बनली असून त्यावर तातडीनं उपाययोजना करण्याची गरज आहे, असं प्रतिपादन राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी केलं. ते आज मुंबईत आयोजित जागतिक आर्थिक परिषदेत बोलत होते. या परिषदेत तिसऱ्या दिवशी अन्न आणि पोषण आहार यासाठी कृषी क्षेत्रातील संधी तसंच आव्हानं या विषयावर चर्चासत्र झालं. भारतीय शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून कृषी उत्पन्न घेतलं तर मुबलक उत्पादन होऊन सर्वांसाठी अन्न हे उद्दिष्ट साध्य होऊ शकेल, असंही देसाई यावेळी म्हणाले. अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा तालुक्यातल्या साईकृपा साखर कारखान्याकडून ऊसाच्या बिलांची थकबाकी ताबडतोब मिळावी या मागणीसाठी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. शेतकऱ्यांच्या ऊसाला एफआरपी प्रमाणे पैसे देण्याचं आश्वासन कारखान्याच्या व्यवस्थापनानं दिलं होतं, परंतु अनेक वेळा पाठपुरावा करूनही उडवाउडवीची उत्तरं देत थकबाकी देण्यात वेळकाढूपणा केल्याचा या शेतकऱ्यांचा व्यवस्थापनावर आरोप आहे. संबंधितांकडे अनेकदा तक्रारी करूनही न्याय न मिळाल्यामुळे आमरण उपोषण सुरू करत असल्याचं या शेतकऱ्यांनी म्हटलं आहे. यावेळी काही शेतकऱ्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे अनर्थ टळला असं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्वाभिमान सबलीकरण योजनेचा लाभ मागासवर्गीयांना मिळावा याकरता राज्य सरकार तीन ऐवजी आठ लाख रुपयांचा निधी देणार असल्याची माहिती सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी दिली. उस्मानाबाद इथं सामाजिक न्याय भवन इमारतीच्या लोकार्पण सोहळ्यात ते आज बोलत होते. इतर मागासवर्गीय आणि भटक्या विमुक्त प्रवर्गातल्या तरुणांना प्रशिक्षण आणि संशोधन देण्यासाठी एक संस्था निर्माण करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या तडवळा या गावी डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी काही दिवस वास्तव्य केलं होतं, तर सालेगाव इथं त्यांच्या अस्थी आहेत. त्यामुळे या दोन्ही गावात त्यांचं स्मारक उभारण्यासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, अशी ग्वाही बडोले यांनी यावेळी दिली. राज्य सरकार ऊसाच्या एफआरपी बाबतचा निर्णय येत्या आठ दिवसात घेईल असं आश्वासन सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज दिलं. ऊसाचा गळीप हंगाम सुरू होण्यापूर्वी राज्य सरकारनं एफआरपीबाबत योग्य ती भूमिका घ्यावी या मागणीसाठी चंद्रकांत पाटील आणि शेतकरी संघटनेच्या प्रतिनिधींमध्ये आज पुण्यात बैठक झाली. मात्र या बैठकीत कोणताही ठोस निर्णय न झाल्यानं बैठक निष्फळ ठरली.
साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांची थकीत बिलं दिलेली नाहीत, त्यामुळे शेतकरी आपली कर्ज फेडू शकले नाहीत. तसंच साखर कारखान्यांवर आमचा विश्वास नाही असं शेतकरी संघटनेचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांना एकरकमी एफआरपी द्यावी, तसंच त्यासंदर्भात आम्ही कोणतीही तडजोड करणार नाही असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी सांगितलं. तर शेतकऱ्यांच्या समस्यांची सरकारला जाणीव असल्याचं चंद्रकांत पाटील म्हणाले. कंत्राटी पद्धतीनं कामगार नेमून त्यांच्या हक्काच्या सोयी सुविधा न देणं चुकीचं असून ही पद्धत बंद न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा श्रमिक उत्कर्ष सभेचे सरचिटणीस विजय कांबळे यांनी दिला आहे. ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. तत्पूर्वी देशभरातल्या कामगारांच्या परिस्थितीवर विचारविनिमय करण्यासाठी तसंच कामगारांना भेडसावणाऱ्या समस्यांवर चर्चा करण्यासाठी सभेच्या वतीनं कार्यकर्ता मेळाव्याचं ठाण्यात आयोजन करण्यात आलं होतं. राज्यातल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, वाढलेली महागाई कमी करा, तसंच आरक्षणावरची चर्चा थांबवा या आणि इतर मागण्यांसाठी भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं आज बुलडाणा जिल्ह्यातल्या उपविभागीय कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त आज देशभर त्यांना आदरांजली वाहण्यात आली. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, माजी पंतप्रधान डॉ मनमोहन सिंग, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्यासह इतर प्रमुख नेत्यांनी राजधानी नवी दिल्ली इथं शक्तीस्थळाला भेट देऊन आदरांजली वाहिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त ट्विटरच्या माध्यमातून आदरांजली अर्पण केली आहे. राजभवन इथं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी इंदिरा गांधींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. मंत्रालयातही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. मुख्यमंत्र्यांनी यावेळी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय एकात्मतेची शपथ दिली. पुण्यातही काँग्रेस समितीच्या वतीनं इंदिरा गांधींना आदरांजली वाहण्यात आली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण यावेळी उपस्थित होते. अहमदनगर, धुळे आणि नागपूर जिल्ह्यातही इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. जम्मू काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यातल्या जंगलात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत हौतात्म्य पत्करलेल्या कर्नल संतोष महाडिक यांच्या पार्थिवावर आज सातारा जिल्ह्यातल्या पोगरवाडी या त्यांच्या जन्मगावी संपूर्ण लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री विजय शिवतारे, खासदार उदयनराजे भोसले यांच्यासह लष्करी अधिकारी आणि हजारो उपस्थितांनी भारत मातेच्या या वीरपुत्राला अखेरची मानवंदना दिली.
येतात.
नेमकं मोठं दुःख कुठलं आहे?
काल संध्याकाळी कर्नल महाडिक यांचा पार्थिव देह पुण्यातल्या नॅशनल वॉर मेमोरियल इथं विशेष विमानानं आणण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पुण्यात कर्नल महाडिक यांच्या पार्थिव देहाचं दर्शन घेऊन त्यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी स्थानिक प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी तसंच कर्नल महाडिक यांचे कुटुंबीय आणि नातेवाईक उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी महाडिक यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. महाडिक यांच्या कुटुंबियांची जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकार कर्तव्य भावनेनं उचलणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. औरंगाबाद इथं झालेल्या राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत अमरावती शहरातील आठ दृष्टीहीन जलतरणपटूंनी तब्बल सव्वीस पदकांची कमाई केली आहे. यामध्ये नरेंद्र भिवापूरकर अंध महाविद्यालयातील सहा विद्यार्थ्यांचा समावेश आहे. बेळगाव इथं अठ्ठावीस नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी या आठही जलतरणपटूंची निवड झाली आहे. औरंगाबादच्या राज्यस्तरीय स्पर्धेत एकशे सत्तर स्पर्धक सहभागी झाले होते. वेगवेगळ्या चार प्रकारांमध्ये झालेल्या स्पर्धेत अमरावतीच्या दृष्टीबाधित जलतरणपटूंनी तेरा सुवर्ण, आठ रौप्य आणि पाच कांस्य पदकं मिळवली आहेत. आंध्र प्रदेशातल्या कडाप्पा आणि चित्तूर जिल्ह्यातली पूरस्थिती हळूहळू सुधारत आहे, तर नेल्लोर परिसरात जोरदार पाऊस सुरू आहे. बंगालच्या खाडीत कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे येत्या चार दिवसात आंध्र प्रदेशच्या अनेक भागात गडगडाटासह पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. कोकण आणि गोव्याच्या काही भागातल्या किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. येत्या छत्तीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. राज्यात सर्वात कमी तापमान परभणी इथं अकरा पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस, किमान बावीस, नागपूर तीस आणि सोळा, पुणे एकतीस तेरा, औरंगाबाद तीस सोळा, नाशिक एकोणतीस तेरा, कोल्हापूर एकतीस सतरा, रत्नागिरी छत्तीस अठरा, सोलापूर चौतीस सतरा आणि अमरावती कमाल एकतीस आणि किमान अठरा अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पॅरिस हल्ल्यामागचा सूत्रधार मारला गेल्याची फ्रान्स सरकारची पुष्टी.
पॅरिसमधील दहशतवादी हल्ल्यानंतर दहशतवाद्यांचा बिमोड करण्यासाठी सुरू झालेल्या मोहिमेमुळे रासायनिक आणि जैविक हल्ल्याच्या धोक्याची शक्यता. सरकार आणि समाज यांच्यातील दरी मिटवून प्रशासकीय अधिकाऱ्यांनी संवादी सेतू बनावं, पंतप्रधानांचं आवाहन. बहुप्रतीक्षित सातव्या वेतन आयोगाचा अहवाल आज केंद्रीय वित्तमंत्र्यांना सादर होणार. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि शहीद कर्नल संतोष महाडिक यांच्या पार्थिवावर पोगरवाडी इथं लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. भारतमातेच्या वीरपुत्राला हजारो नागरिकांचा अखेरचा सलाम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. दत्तक विधान ही एक महत्त्वाची सामाजिक कृती. या कृतीचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी चौदा ते वीस नोव्हेंबर हा राष्ट्रीय दत्तक विधान सप्ताह म्हणून साजरा केला जातो. या निमित्तानं दत्तक विधान प्रक्रियेचं महत्त्व आणि बदलतं स्वरूप याविषयी संवाद साधण्यासाठी दत्तक विधान समुपदेशक वंदना पाटील आज साडेनऊच्या बातम्यांमध्ये येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.